बालमजुरी सोडा आणि शिक्षणाशी नातं जोडा असा संदेश देत विद्यार्थ्यांनी रॅली काढली. बालदिनानिमित्त एकलव्य विशेष शिक्षण केंद्र, महानंदा विशेष शिक्षण केंद्र व साईकृपा शिक्षण केंद्र या विद्यार्थ्यांनी बालमजुरी सोडा आणि शिक्षणाशी नातं जोडा असा संदेश देत शहरातून रॅली काढली. या रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड, सहाय्यक कामगार आयुक्त अनिल गुरव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवाजी त्रिमुखे, वृषाली काटे, पद्मा बारटक्के, सुनीता मोलाणे, प्रिया पवार आदी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतभर पूर्णपणे बालदिन साजरा करण्यात येतो असतो. या बालदिनानिमित्त बालमजुरी सोडा, शिक्षणाशी नाते जोडा हा संदेश घेऊन आज कलेक्टर ऑफिसच्या या ठिकाणापासून आज रॅलीला सुरुवात झाली. माननीय गायकवाड या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय शेखर गायकवाड साहेब यांच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटन करण्यात आलं. त्याप्रसंगी सहाय्यक कामगार आयुक्त अनिल गुरव साहेब, त्याचबरोबर प्रकल्प संचालक सूर्यकांत कांबळे, क्षेत्रीय अधिकारी अरुण पाटील व विविध संस्था व विविध बाल विशेष प्रशिक्षण केंद्राचे सर्वच विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते.